कल्पना करा, जगात माणसं आहेत पण एकमेकांशी बोलत नाहीत, कारण त्यांना भाषाच माहीत नाही. पक्षी आहेत पण त्यांचा चिवचिवाट, किलबिलाट नाही, त्यांना आवाजच नाही. नद्या आहेत, पाणी आहे, पण त्यांचा झुळझुळ आवाज नाही. वाद्य आहेत पण सूर नाही. कला आहे पण भाव नाही. हे जग शांत आहे, अतिशय शांत. पण ही शांतता भीतीदायक आहे. मग अचानकच या शांततेला आवाज मिळतो, या जगाला भाषा मिळते आणि सृष्टीत जन्म होतो ज्ञानाचा, संगीताचा आणि विचारांचा. आणि तो दिवस म्हणजेच वसंत पंचमी. आणि ही आहे वसंत पंचमीचा चमत्कार. नमस्कार मित्रांनो, तुम्ही वसंत पंचमी साजरी केली असेल, पण या सणामागे दडलेली एक अशी गूढ कथा आहे जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तयार आहात तर आपण बोलणार आहोत वसंत पंचमीबद्दल. हा सण म्हणजे ज्ञानाची देवी सरस्वतीचा जन्मदिवस. पण यामागे एक अशी कहाणी आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे. आपण जाणून घेणार आहोत की सरस्वती देवीने हे रूप का घेतलं आणि या दिवसाचं इतकं महत्त्व का आहे. चला तर मग या रंजक प्रवासाला सुरुवात करूया. पौराणिक कथानुसार जेव्हा सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा सर्व काही शांत आणि निरुत्साही होतं. ब्रह्मदेवाने सृष्टीला अधिक सुंदर आणि चैतन्यमय बनवण्यासाठी एका चेतनेला जन्म देण्याचा विचार केला आणि याच विचारातून एक तेजस्वी आणि सुंदर स्त्री रूपात देवी सरस्वती प्रकट झाली. पण इथेच तर खरी गंमत आहे. देवी सरस्वती प्रकटली तेव्हा तिच्या हातात वीणा होती, मुखातून मधुर संगीत निघत होतं आणि तिच्या डोळ्यातून ज्ञानाचा प्रकाश पसरत होता. पण तिच्या आजूबाजूचं जग अजूनही शांत आणि अंधारात होतं. लोकांना बोलता येत नव्हतं, संवाद साधता येत नव्हतं. मग काय झालं असेल? विचार करा, जर संवादच नसेल तर ज्ञान कसं वाढणार, कला कशी फुलणार? म्हणूनच देवी सरस्वतीला या जगावर दया आली. तिने आपल्या वीणेचा सूर छेडला आणि त्यातूनच ध्वनी, भाषा आणि संगीताचा जन्म झाला. तिने जगाला आवाज दिला, बोलण्याची कला दिली. म्हणूनच वसंत पंचमीला आपण सरस्वती देवीची पूजा करतो. ती केवळ ज्ञानाची देवता नाही, तर ती कला, संगीत, वाणी आणि विचारांचीही जननी आहे. किती अद्भुत आहे ना?
तुम्हाला काय वाटतं, जर सरस्वती देवीने जगाला आवाज दिला नसता तर आज आपलं जीवन कसं असतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं आवडतं वाद्य कोणतं आहे आणि ते वाजवताना तुम्हाला कसं काय वाटतं? आता या कथेला आणखी एक पैलू आहे. काही कथांमध्ये असंही म्हटलं जातं की देवी सरस्वतीने भगवान विष्णूच्या सांगण्यावरून पृथ्वीवर अवतरण घेतले. भगवान विष्णूंना वाटले की मनुष्याला केवळ अन्नाची गरज नाही, तर ज्ञान, कला आणि विचारांचीही गरज आहे. म्हणूनच सरस्वती देवी पृथ्वीवर आली. तिने लोकांना विद्या, कला आणि संगीताचे महत्त्व शिकवले. पण इथे एक प्रश्न उरतोच की सरस्वती देवी नेहमीच हे रूप का धारण करतात? यामागे काही खास कारण होतं का? देवी सरस्वतीचं रूप खूप शांत आणि पवित्र मानलं जातं. तिच्या हातात वीणा, पुस्तके आणि माळ असते. ती शुभ्र वस्त्रांमध्ये असते. तिचं वाहन हंस आहे. हे सर्व प्रतीक काय दर्शवतात? वीणा कलेचं आणि संगीताचं प्रतीक आहे. पुस्तक ज्ञानाचं प्रतीक आहे. कमळ हे पावित्र्य आणि ज्ञानाच्या प्रकाशाचं प्रतीक आहे. आणि हंस, हंस म्हणजे विवेकबुद्धी. हंस दुधातून पाणी वेगळं काढू शकतो, म्हणजे चांगल्या आणि वाईट गोष्टीमधला फरक ओळखू शकतो. सरस्वती देवी आपल्याला हाच विवेक शिकवतात. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही वसंत पंचमी साजरी कराल तेव्हा फक्त पूजा करू नका, तर देवी सरस्वतीच्या या कथा आणि तिच्या प्रतीकांचा अर्थही समजून घ्या. कारण ती केवळ ज्ञानाची देवी नाही, तर ती आपल्यातील सुप्त कला आणि विचारांना जागृत करणारी शक्ती आहे. तुम्हाला हा गूढ पैलू कसा वाटला नक्की सांगा. वसंत पंचमी हा केवळ एक सण नाही, तर तो नवचैतन्याचा, नवीन सुरुवात करण्याचा संदेश देतो. जसा वसंत ऋतू येतो आणि सृष्टीला नवजीवन देतो, त्याचप्रमाणे सरस्वती देवी आपल्या जीवनात ज्ञानाचा आणि कलेचा प्रकाश घेऊन येते. म्हणूनच या दिवशी नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करणं, नवीन कला आत्मसात करणं खूप शुभ मानलं जातं. विद्यार्थ्यांसाठी तर हा दिवस अगदी सुवर्ण क्षण असतो. विद्यार्थ्यांनी या दिवशी अभ्यासाला सुरुवात करणं खूपच शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, आज आपण सरस्वती देवीच्या जन्मामागची एक अनोखी कथा आणि तिचं महत्त्व जाणून घेतलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच रंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत शिकत राहा, कला जोपासा आणि आनंदी राहा. धन्यवाद.